हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे सुप्रिया, तुमचं आपल्या रांगोळी चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. सर्वात पहिल्यांदा 2025 संपलेला आहे आणि 2026 सुरू झालेला आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. एक नवीन टेक्निक मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ज्यांना खरंच रंग देता येत नसेल आकाराप्रमाणे, ते ही ट्रिक वापरून तुम्ही रंग देऊ शकता. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी चौकोन कसा कट केलेला आहे तुम्ही बघितलेच आहे. आता त्याचा उपयोग कसा होईल हे तुम्ही बघा. चौकोनात कलर देऊन एकदम परफेक्ट आकारात माझे चौकोन तयार झालेले आहेत. दिसतायत की नाही सुंदर? ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच सुंदर सुंदर ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन येईल, म्हणजे तुम्हाला रांगोळी काढायला इझीही पडेल आणि आवडेल देखील. तर हॅलो मित्रांनो, तुम्हाला ही आवडली का रांगोळी? तुम्हीही नक्की ट्राय करा. असेच सुंदर सुंदर रांगोळी मी माझ्या चॅनलवर अपलोड करत जाईल. तुम्ही बघत जा, सबस्क्राईब करत जा आणि मित्रमित्रांबरोबर शेअर करत जा. भेटूया पुढील नवीन वर्षात. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर.